पाहूया सिल्लोड विधानसभेचा राजा कोण. अब्दुल सत्तार दोन हजार सातशे आगे पोस्टल वोट सात हजार दोनशे सहा हजार बनकर बाराशे. पहिल्या फेरीमध्ये सत्तार अब्दुल शेठ तीन हजार से आगे थे. दोन फेरी में सतरा हजार एकशे बहात्तर मतांची मतमोजणी पूर्ण. बनकर आघाडी पर दोन हजार आठशे. तिसरी फेरी अखेर दोनशे तीस से आगे सेठ. चौथी फेरी अखेर सिल्लोड से अब्दुल सत्तार यांना दोनशे मतांची आघाडी. सुरेश बनकर सहाशे मतांनी आघाडीवर. सोयगावमध्ये सुरेश पांडुरंग बनकर चारशे मतांनी आघाडीवरती. सातवी फेरी सत्तावन्नची आघाडी सुरेश बनकर. सहावी फेरी लीड तीन हजार दोनशे तीस अब्दुल सत्तार. सहावी फेरी सुरू असून अब्दुल सत्तार तीन हजार दोनशे तीस मतांनी आघाडीवर. सोयगाव तालुक्यातील मतमोजणी पूर्ण झाली आहे. सहाशे वीस न सुरेश बनकर पुढे होते. सहावी फेरी सुरू झाली आहे. त्यात अजेंडा लागला. त्या दोन तीन हजार दोनशे मतांची अब्दुल सत्तार यांना लीड मिळाली आहे. अजून सहाव्या फेरीची मतमोजणी सुरू आहे. सातव्या फेरी अखेर अब्दुल सत्तार तीन हजार सातशे पाच मतांनी आघाडीवर. सिल्लोड सोयगाव मतदारसंघ अजिंठा मतमोजणी सुरू असून अब्दुल सत्तार चार हजार मतांनी आघाडीवर. शिवना आखरी टप्प्यांमध्ये अब्दुल सत्तार तीन हजार आठशे चाळीस मतांनी लीडवर, तर सातवी फेरी समाप्त झाल्यानंतर चार हजार दोनशे लीडनं अब्दुल सत्तार सात हजार मतांनी आघाडीवर. आठवी फेरी पूर्ण होईपर्यंत सात हजार बत्तीस ची लीड अब्दुल सत्तार.
काय म्हणाल आजच्या निवडणुकीबद्दल?
आजची निवडणूक खरं म्हणजे मतदानाचा पवित्र मतदानाचा हक्क बजवताना लोकांमधला उत्सव पाहिल्यानंतर मला निश्चित वाटतं का मी विजय होईल.
विक्रम तोडणार.
विक्रमी विक्रमी मताने.
राहुल राठोड एक्केचाळीस, एकूण मते एक हजार एकशे पस्तीस. विकास नरोडे सात, एकूण मते एकोणऐंशी. शरद पुरोटे चार, एकूण मते एकोणतीस. शेख मुख्तार पासष्ट, एकूण मते सत्याऐंशी. श्रेयन नारायण चुकर पाच, एकूण मते बारा. सचिन हावे तेरा, एकूण मते एकशे आठ. संदीप एकनाथ तोडकर नऊ, एकूण मते त्रेसष्ट. नोटा तेहतीस, एकूण मते अठ्ठावन्न. आतापर्यंत मोजलेली एकूण मते त्रेपन्न हजार सातशे नव्याण्णव.